कोल्हापुरात एक मिरवणूक निघली होती, काही महिन्यांपूर्वीची गोष्ट आहे. त्या मिरवणुकीत औरंगजेबाचे फोटो नाचवले गेले. औरंगजेब एखाद्या समाजाचा आयकॉन कसा होऊ शकतो? एक क्रूरकर्मी बादशाह ज्याने स्वतःच्या बापाला कैद केलं, भावाला मारलं, तो औरंगजेब एखाद्या समाजाचा आदर्श कसा होऊ शकतो? मुस्लिम समाजांची समाजातील जे तरुण आहेत त्यांची पण माती भडकवली जात आहेत का? त्यांनाही कुठेतरी पॉइझन दिलं जात आहे का असं आपल्याला वाटतं का?
दोन हजार चौदाच्या आधी औरंगजेबाचे बॅनर कधी झळकवले पाहिले तुम्ही? मी तर पाहिलेलं नाहीत कधी. हे आत्ताच का व्हायला लागलं? काय कारण असेल त्याच्या मागचं? ह्याचा विचार केला गेला पाहिजे. एक लक्षात घ्या, औरंगजेब हा जाणीवेत आणि नेणीवेत पण नव्हता मुस्लिम समाजाच्या. बॅक इन the mind पण नव्हता आणि फ्रंट पण नव्हता, कुठेच नव्हता औरंगजेब. लहानपणापासून या महाराष्ट्रातला जो काही मुस्लिम समाज आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जो आहे तो वाचून लहानाचा मोठा झालेला आहे. ठीक आहे. त्या मुस्लिम समाजाच्या लोकांना जो आहे तो औरंगजेब कुणी दिला? याच लोकांनी दिलेला आहे औरंगजेब. पन्नासदा औरंगजेब वगैरे सांगायचं, कुणी उदात्तीकरण केलं औरंगजेबाचं? औरंगजेबाची काही जयंती साजरी होते का? औरंगजेबाची पुण्यतिथी साजरी होते? काय होतं औरंगजेबाचं या महाराष्ट्रामध्ये?
पण मग ही फोटो मिरवणारी, फोटो नाचवणारी हे लोक कोण आहेत?
हे द्वेषातून द्वेष आलेला आहे, एक लक्षात घ्या.
मग या तरुणांचं कुठेतरी
त्यांचं मार्गदर्शन केलंच पाहिजे. त्या गोष्टी चांगल्या आहेत, भुशाव आहेत हे मी म्हणत नाहीये, मी त्याचं समर्थन करूच शकत नाही. ठीक आहे, चुकूनही करू शकत नाही, कारण माझा अभ्यास आहे त्या गोष्टींवर. मी ते ते त्या पण गोष्टी तुम्हाला सांगतो. मात्र त्या गोष्टी काय यायला लागल्यात? एकतर छत्रपती शिवाजी महाराज तुमचे नाही अशा पद्धतीने सांगितलं जात आहे. नितेश राणेंसारखे अशी गलिच्छ वक्तव्य, बदनामीकारक, छत्रपती घराण्याचा इतिहास जो आहे तो बदनाम करण्याचा प्रयत्न त्यांच्या वक्तव्यातून केला जातो. आणि या महाराष्ट्रातले शिवप्रेमी शांत बसतात, काय काय छत्रपतींचे जे काही वंशज आहेत ते शांत बसतात. ह्याच्या एवढी लाजीरवाणी गोष्ट या महाराष्ट्रामध्ये काय असू शकते? एकीकडे छत्रपती शिवाजी महाराज तुमचे नाही असं सांगितलं जाते, त्यांनी आयडॉल मानायचं कोणाला?
अजून एक गोष्ट अशी आहे की
मानायचं कोणाला? दोन मिनिटं हा मुद्दा क्लोज होऊ द्या ना आधी. मानायचं कोणाला आयडॉल? तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज तुमचे नाही असं सांगताय, मग मानायचं कोणाला आयडॉल? त्यांनी औरंगजेबाला मानायचं आयडॉल? तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज तुमच्या इथे ठासून सांगितलं पाहिजे, त्यांना सांगितलं पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये जे आहेत ते मुस्लिम होते. तुम्ही सांगितलं पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराजांचा वकील जो आहे रायगडावर होता तो काझी हैदर शेख होता, हे सांगितलं पाहिजे तुम्ही. तुम्ही ते ज्यावेळी मुस्लिमांना सांगाल त्यावेळी मुस्लिम ते मानणार ना. तुम्ही सांगितलं पाहिजे की शाहीर अमर शेख यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर पाच पानी पोवाडा लिहिलाय, जो पोवाडा राज्याभिषेकाच्या वेळी जो आहे तो रायगडावर गायला जातो, हे सांगतच नाही ना तुम्ही. मग त्यांना औरंगजेबच जवळचा वाटणार.